त्यानं मूग पकडला पण यायला सांगितलं. म्हणजे ते कसं आहे, दुसऱ्याच्या बलावर चालणारे लोक ते राक्षस वृत्तीचे असतात. आणि मांस खाणाऱ्याला दिमाग नसते. जे मांस खातात ना कापू कापू, त्याला दिमाग नसते, ते राक्षस वृत्तीचेच असतात. काऊन सांगा, त्याची बुद्धी कशी असते? मी त्या दिवशी सांगितलं, बोकड्याला अक्कल नसते, कोंबडीला अक्कल. कोंबडी कायच्यात नाही काढून काही खाते. तिले पाल सापडली तर पालही खाते, साप जर सापडला तर सापही वेचू वेचू खाते ते. बोकड्याला किती सांगितलं तुही माय वय, तुही माय वय, तर बोकड्याला समजन का? नाही समजन. ते खाणारे सगळे बोकड्याची जवल्या नाही. त्यानं सांगितलं म्हणे, पहा हे अशा बुद्धीचे आहे, म्हणून त्यानं सापाचं मुंडकं सोडलं. घ्या म्हणे, घ्या तुमच्या मळ्यावर घाला, पकडा मुंडकं तुम्ही. जोरानं फेकलं तर समोरच्याला वाटतं याच्यातच फायदा.